युद्धासाठी सज्ज आहोत, पण चुकून आमचा पराभव करण्याच्या नादात तुमचा पराभव झाला तर जगात तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही. भावांनो, आणि त्या कायद्यानुसार इथल्या भटकंती करणाऱ्या समूहाला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित करण्यात आलं आणि कायमचा गुन्हेगारीचा शिक्का या भटकंती करणाऱ्या समूहाच्या कपाळी मारला गेला. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा तो शिक्का कायम होता. त्यासाठी त्या काळात आमच्या कितीतरी नेत्यांनी, समाज सुधारकांनी या कायद्याच्या विरोधात आंदोलन केलं आणि 31 ऑगस्ट 1952 रोजी भारत सरकारने हा कायदा रद्द केला आणि खऱ्या अर्थाने इथला भटकंती करणारा समूह बंधनातून मुक्त झाला. आणि म्हणून हा दिवस आपण खऱ्या अर्थाने दुसरा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला पाहिजे. पण भावांनो, खरंच हे स्वातंत्र्य आज आमच्यापर्यंत पोहोचलं आहे का? गाव गाड्यातला, गाव कुसा बाहेरचा भटकंती करणारा समूह, त्याला आज खऱ्या अर्थाने त्याचे हक्क अधिकार मिळालेले आहेत का? शासन प्रशासनातला, राजकारणातला वाटा त्याला मिळालेला आहे का? तर भावांनो, नाही. आजही त्याच्या जगण्यात आणि इथल्या प्रस्थापित लोकांच्या जगण्यात कमालीचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. कारण आजही आम्ही खऱ्या अर्थाने मुक्त झालेलो नाही. काय परिस्थिती आहे? एका बाजूला शाही थाटात पिस्तुलाच्या फैरी त्यांच्या मड्यांना सलाम ठोकतात, ज्यांचं कुठलं कर्तृत्व नाही, या देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांचं कुठलं योगदान नाही. आज शाही थाटात पिस्तुलाच्या फैरी त्यांच्या मड्यांना सलाम ठोकतात. अरे, इथं कुत्र्याच्या मौतीनं आजही आमची माणसं मरतात. चार खांदे मग महाग ठरतात. यूज अँड थ्रोच्या जमान्यात आजही आमचा समाज वापरला जात आहे. यूज अँड थ्रोच्या जमान्यात बदलत्या युगाच्या बदलत्या वाऱ्यासरशी माणसंच माणसाला उष्ट्या पत्रावळीसारखी भिरकावतात उकिरड्यावर. अरे, इथं प्रत्येकाच्या जगण्या जगण्यात आणि मरण्या मरण्यात फरक आहे, कारण जात आणि धर्म नावाचा माणसा माणसात आजही नरक आहे. हा नरक जोपर्यंत ठेचला जात नाही तोपर्यंत आम्ही खऱ्या अर्थाने विमुक्त होणार नाही.
आणि मला वाटतं शासन प्रशासनाचा जो काही प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न. सर मला पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, लढ म्हणा, लढ म्हणा.